हे बघा, चला आज आपण करूया माझ्या आजीच्या पद्धतीने शेवग्याची भाजी. हे बघा, हे असे मोठे मोठे शेवगा घेतलाय मी. हे बघा, चांगला हे करून घेतलाय. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, हे लसूण, ही मिरे आणि लवंग चार पाच, हे हळद, हे धने पावडर, हे चिकन मसाला, हा मटन मसाला, हा सब्जी मसाला, हे नमक आणि हे चिरलेला कांदा, कोथिंबीर, खोबरे, हे आता हे खसखस आणि तीळ, हे काळा मसाला, धने आणि हो हे लागणार आहे शेवटी तेल. चला मग आता रेसिपी बघूया. हे बघा, मी कढई तापत ठेवलेली, गॅस चालू करून. आता आपण रेसिपीकडे बघूयात. चला आता त्याच्यात घालूया थोडेसे, कढईत गरम झाली पाहिजे पूर्ण अशी, पाणी काढून घेते ह्याच्यात. हे बघा असं, हे बघा कढई गरम झाली, ह्यात घालूया आपण थोडेसे तेल. थोडंसंच घातलंय मी हे. आपल्याला शेंगा भाजून घ्यायच्या, आणखीन थोडेसे घालूया तेल आपण. हे बघा असं, तर हे चांगलं असं हलवून घेऊयात. तर ह्याच्यात घालूया आपण ह्या शेंगा. हे बघा, ह्याला हलवून घेऊया आपण. हे बघा, हे दोन मिनटं असं ह्याला चांगलं हलवून घेते मी, कारण त्याला तेल लागलं पाहिजे चांगलं असं मस्त. हे बघा, हे दोन मिनटं असं चांगलं तेलात मी फ्राय करून घेतले. त्याच्यात आलो आता घालूया आपण हे धने पावडर थोडीशी, ह्याच्यात घालूया आपण थोडीशी हळद. आता ह्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया हे असं. हे बघा असं हे चांगलं एकजीव झालं पाहिजे. दोन मिनटं ह्याला पण मी असेच हलवते जरा. हे बघा, हे दोन मिनटं असे झालेले आहेत, ह्याला मी चांगलं परतून घेतले. आता ह्याच्यात घालूया आपण एक ग्लास पाणी. हे बघा असं. आता ह्याच्यात घालूया आपण थोडेसे मीठ. हे बघा, आता ह्याला आपण चांगल्या उकडून घ्यायच्यात, म्हणजे शिजवून घ्यायच्यात. ह्याला लागतील आणखी दहा ते पाच मिनटं. हे बघा, हे दुसऱ्या कढईत आता आपण मसाला करून घेऊयात. थोडंसं घालते तेल ह्याला पण, तेल चांगलं गरम होऊ द्यात आता.
तेल चांगलं गरम झालंय. बऱ्याच जणांच्या तक्रार होत्या की ताई जरा गॅस चेंज करा, गॅस चेंज करा, त्याच्यामुळे आम्ही गॅस घेतलाय. हे बघा थ्री ह्याचा कसा वाटतोय गॅस, छान आहे की नाही? मला पण आवडला, मी त्या दिवशीच घेतला. चला आपण ह्यात आता ह्याच्यात घालूया आपण हे दोन उभे चिरलेले कांदे, कारण हे मसाल्यात वाटले जाणार आहे, त्याच्यामुळे ह्याला चांगलं लाल भाजून घ्यायचे आपण. ह्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आपल्याला. हे बघा असं माझी आजी तर अशीच करायची, ती तर तव्यावर करायची. आपण आता म्हणलं ह्या दोन कढायांचा सेट घेतला, ह्याच्यातच करून बघूयात. बरेच दिवस झाले घेतलेला पण मी यूज करत नव्हते, म्हणलं आता ह्या कामाला तरी येईल रेसिपी करण्याच्या, म्हणून काढले न्यू गॅसवर काहीतरी थोडंसं वेगळं म्हणून. हे बघा असं, हे बघा असं ह्याला मस्त असं आपल्याला लाल करून घ्यायचं आहे. ह्याला चांगलं पाच मिनटं हलवून घेते, म्हणजे गर कांदा चांगला परतून घेते लाल होईपर्यंत. हे बघा कांदा चांगला लाल झालाय, कारण वेळ लागतो कांदा भाजायला जरा. माझी आजी तर असं चुलीत टाकून द्यायची एकच कांदा, चांगला करपला की बाहेर काढायची. पण आपल्याला इथं चूल का पिला आपल्याला करायचं गॅसवर, त्याच्यामुळे याला वेळ लागणारच थोडासा. कच्चा नाही ठेवायचा ह्याला, ह्याला हलवत राहायचं चांगलं, कारण मी फुल गॅस ठेव केलाय, त्याच्यामुळे हा पटकन भाजला गेलाय. हे बघा असं पूर्ण लाल होईपर्यंत ह्याला भाजलाय. चला आता आपण कांदा काढून घेऊयात. हे बघा थोडंसं आणखीन तेल घालूया आपण. मसाला भाजून घ्यायचं म्हणलं की तेलाचं प्रमाण बरोबर पाहिजेच आहे. हे घातले त्यात मी खोबरं, खोबरं चांगलं लाल झालं पाहिजे हे पण असं मिक्स. बरेच दिवस झालं रेसिपी तुमच्यापर्यंत आलीच नाही, त्याच्यामुळे म्हणलं आज करूया. रस्त्यातच येताना मला शेवगा दिसला, म्हणलं चला करूया आपण थोडासा आणि तुमच्याबरोबर पण शेअर करूया म्हणून केला. हे बघा गॅस जरा कमी करते, खोबरं करपायला लागलं माझं. हे बघा असं पूर्ण असं लाल होऊ द्यायचं आहे ह्याला खोबऱ्याला. तर ह्याच्यात घालूया आपण, कुठे गेलं ते लाल झाले. हे बघा ह्याच्यात घालूया आपण हे लवंगा आणि मिऱ्या. मिऱ्या मी चारच घेतलेत, लवंगा चार पाच घेतलेत, कारण मिऱ्याचा तिखटपणा जास्त नाही यावा, कारण आपल्याला मसाले घालायचे त्याच्यामुळे. पण टेस्ट पण येण्यासाठी मी घातले थोडंसं. हे बघा चांगलं लाल झालेलं आहे खोबऱ्याच्या. ह्याच्यात घालूया धने आणि थोडेसे जिरे. जिरे दाखवायचे मगाशी राहिले होते, त्याच्यामुळे मी थोडेसे जास्त घालणार आहे. हे बघा हे असं चांगलं एकजीव झालं पाहिजे हे पण. हा गॅस माझा थोडासा मोठा असल्यामुळे पटकन व्हायला लागलंय ते.
हे बघा असं पूर्ण धनं लाल झाले. आता ह्याच्यात घालूया आपण हे खसखस थोडीशीच घेतली मी आणि तीळ. ह्याला आपण पटकन हलवून घेऊ, नाहीतर हे करपून धुराळ व्हायचं, त्या भाजीची सगळी चव जायची. त्यापेक्षा मग आपण आपल्याला जसं पाहिजे तसं हलवून घेतलेलं बरं, नाहीतर मग भाजी करायची आणि थोडक्यात घालायचं. आपण तीळ कसं उडायला तर अरे म्हणायला तर तीळ तीळ म्हणायला तर मला बाहेर जाऊ दे. अरे म्हणलं कशाला बाहेर जायचं तुम्हाला, अरे तुम्हाला तर भाजी करायची आहे, मसाला करायचा आहे, ऐकतच नाही तर तीळ नुसतं टना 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 उडाच मारा लागायची. हे बघा असं दोन मिनटं मी चांगलं हलवून घेते असं बघा. हे बघा असं आता मी गॅस बंद करून घेते, पण मग हलवते दोन मिनटं, कारण करपायला लागले जास्त. हे बघा काय करावं ह्या तिळांना, जाऊ नका म्हणलं बाहेर तर बाहेरच चालली ती. हे बघा हे चांगलं असं मिक्स करून घेतले. आता ह्याला थोडंसं थंड होऊ देते मी. हे बघा हे मसाला काढून घेतलाय, थोडा थंड झालाय, थोडासा गरम पण आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे वाटून घेते. हे बघा हे वाटण तयार झाले आपलं. आता ह्याच्यात घालूया आपण हा भाजलेला कांदा. कांदा मगाशीच घातला असता पण चांगला मग ते वाटलं वाटण व्यवस्थित झालं नसतं. त्याच्यात आता घालूया आपण हे लसूण. हा लसूण घातले ह्याच्यात आणि थोडीशी घालूया कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर परत गार्निशिंगसाठी पण लागणार, त्याच्यामुळे आता ह्याला वाटून घेते बारीक करून. हे बघा शेंगा शिजलेल्या आहेत, दहा मिनटं झाले चांगल्या उकडून घेतलेल्या आहेत. चला आता आपण ह्याला काढून घेऊया. हे बघा कढई मी गरम करत ठेवली होती, आता आपण मसाला तळून घेऊ. हे बघा हे तेल घालते मी. मसाला माझा चांगला बारीक झालाय, आता त्याच्यात घालूया आपण हे. आता ऑलरेडी तेल तापलेलं आहे, हे मसाला सगळा ह्याच्यात घालूया. आपण एक जीव केलेला पूर्ण मिक्सरमध्ये. त्यावेळेस तर आजी माझी पाट्यावरच वाटायची, पण आता कोणी काही करत नाही, कोणाकडे तेवढा वेळ पण नसतो. त्याच्यामुळं आम्ही गावाला गेल्यावर आजीच्या हातचं पाट्यावरचीच भाजी खातो आत्ता पण, पण तिच्या हातच्या भाजीला चवच म्हणजे हाती हाताची चवच वेगळी, त्याच्यामुळे आम्ही त्याच पद्धतीने खातो. ह्याला आता चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे परतून घ्यायचा आहे हा मसाला. आता आणखीन थोडंसं तेल घालू आपण असं, चांगले असं एकजीव झालं पाहिजे हे. हे बघा
ते पण काय अवघड म्हणलं दहा हजार परत दहा हजार
हे बघा हे चांगलं असं मस्त एकजीव झालं पाहिजे हे असं पूर्ण एक.
हे बघा,
डबल
ह्याला मी पाच मिनिटं चांगला हलवून घेते.
माणसांचं पण
हे बघा, मसाला चांगला एकजीव झालेला आहे आपला. हे बघा, आता त्याच्यात घालूया आपण मसाले. हे एक चमचा चिकन मसाला, हा एक चमचा मटन मसाला, हा घालूया सब्जी मसाला. हे सगळे मसाले आता एकजीव करून घेते.
काय तर
असं एकजीव झालं.
दहा हजार
हे बघा, मस्त झाले हे आपला मसाला खाली चिटकाय लागलाय, म्हणजे हा होत आलाय.
तुला
वास तर घमघमीत यायलाय. पोरगी माझी म्हणती एकदम भाव वास छान यायलाय ग मम्मी, काय करायलीस तू?
त्याला बिचारा आता चालू आता म्हणलं दोन हजार
म्हणलं भाजी करायले, केल्यावर खाऊन बघ म्हणलं. मग तुम्ही पण करून बघा कशी झाली ती. हे बघा, चांगलं असं एकजीव झालेलं होतं. आता हा मसाला झाला, ह्याच्यात घालूया आपण उकडून घेतलेल्या शेंगा. हे बघा, असं पूर्ण असे हे करून घेऊया आपण, आता हलवून घेऊया, मसाल्यात मिक्स करूया. हे बघा, असं ह्याच्यात हे हे मसाल्यात असं एकजीव करून घेतले.
त्याला म्हणलं गाडी हजार रुपये दे म्हणलं, बार होते तुला म्हणलं
ते मगाशी मी काढलेलं त्याचं पाणी फेकून नाही द्यायचं आपल्याला, हे ह्याच्यातच यूज करायचे.
म्हणलं काय
हे बघा, असं पूर्ण.
काय होईल काय नाही मला पैसे पाहिजे म्हणलं, काय बोलावं त्याला.
हे बघा, मी मगाशी मसाल्यात काळा मसाला घातला नाही, कारण ठसका जास्त उठतो म्हणून मी आता थोडासा वरतून घालते.
ते
हे बघा, असं थोडासा, जास्त नाही, कारण ऑलरेडी ह्यात मसाले भरपूर झालेले, त्याच्यामुळे आपल्याला थोडासा घालायचा आहे. हे बघा असं,
काय काय
हे बघा, हे पूर्ण असं एकजीव झालं पाहिजे.
त्याला फोन
आता हे खंगाळून घालू भांडं आपण ह्याच्यात हे असं. आता ह्याला आपण आणखीन पाच मिनटं उकळी फुटू देऊ, मग झाली आपली भाजी तयार. हे बघा, भाजी चांगली उकळायला लागली. पाच मिनटं झा म्हणजे होत यायला लागले. त्याच्यात आता आपण घालूया थोडंसं मीठ, कारण मी मगाशी थोडंसं ते उकळताना त्या पाण्यात घातलं होतं, त्याच्यामुळे आता अंदाजानुसार घालायला लागले. हे बघा, असं चवीनुसार घाला.
मला येतो नसते
हे बघा, झाली आपली शेवग्याची भाजी तयार. गार्निशिंगसाठी टाकले मी ह्याच्यात कोथिंबीर.
दुकानात जाऊ.
चला आता आपण ह्याला काढून घेऊयात. हे बघा, आपली भाजी झाली तयार शेवग्याच्या भाजीची. तुम्ही पण करून बघा. मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. फोटो काढ. घ्यायचा.